आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरज येथील समतानगर सातवी गल्लीमध्ये राहणाऱ्या सचिन कांबळे यांच्या मालकीच्या तीन गाड्या अज्ञात लोकांनी जाळल्या आहेत. रात्रीच्या वेळेस घराच्या समोर लावलेल्या दोन पॅशन आणि ज्युपिटर या तीन मोटारसायकली अज्ञातांकडून जाळून टाकल्या आहेत. यामध्ये सचिन कांबळे यांच्या मोठे प्रमाणात नुकसान झाले असून त्या संदर्भात पोलिसांकडे सचिन कांबळे यांनी तक्रार दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच भाजपाचे युवा नेते मितेश कांबळे आणि राष्ट्रवादीचे युवा नेते आकाराम उर्फ पप्पू कोळेकर यांनी तत्काळ घटनास्थळावर दाखल होऊन सचिन कांबळे कुटुंबियांची भेट घेतली आणि पोलिसांनी लवकरात लवकर गाड्या जाळणाऱ्या आरोपींना अटक करून कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली आहे.
प्रभाग क्रमांक 7मध्ये समतानगर या भागामध्ये 6 नंबर गल्ली सचिन कांबळे यांच्या घरासमोर लागलेल्या तीन गाड्या काही अज्ञात व्यक्तींनी, माथेफिरू व्यक्तींनी ते रात्रीच्या सुमारास जाळण्यात आलेले आहेत. मी स्थानिक प्रशासनाला ह्या पूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी व यात असलेले काय कृत्य करणारे माथेफिरू असतील तर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
रात्री 2च्या सुमारास झोपलेलं असताना आमची मुलगी उठली आणि मुलाला दूध पाजण्यावेळेस उठल्यानंतर बघितलं जाळ निघाला होता पूर्ण. जाळ निघाल्यानंतर बघितलं तर तिन्ही गाड्या पेटल्या होत्या. दोन फॅशन आणि एक ज्युपिटर आहे. आमची भरपाई भरून द्यावं शासनाने एवढं.